नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पारंपरिक खानदेशी पद्धतीने ताकाची कढी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. या कढीला मस्त अशी डबल फोडणी दिल्यामुळे या कढीची चव अजूनच वाढते. कढी तुम्ही बऱ्याच वेळा खाल्ली असेल, मात्र एक वेळा अशी डबल फोडणी दिलेली कढी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आजची ही कढीची रेसिपी खास सासूबाईंनी शिकवलेल्या पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एक तुम्हाला रिक्वेस्ट आहे, हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात कमेंट्सद्वारे नक्की कळवा, मला जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. कढी तयार करण्यासाठी एका वाटीमध्ये एक मोठा चमचा भरून मी साजूक तूप घेतलेलं आहे. तूप पातळ आहे त्यामुळे आपल्याला हे सेट करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं घालून ही तुपाची वाटी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून देणार आहे. जर तुम्ही इथे डालडा तूप किंवा वनस्पती तुपाचा वापर करणार असाल तर तुम्हाला ही स्टेप करण्याची गरज नाही, कारण डालडा तूप थोडं घट्टच असतं, त्याला सेट करण्याची किंवा जमवून घेण्याची गरज पडत नाही. ते तुम्ही आयत्या वेळेला वापरलं तरी चालेल. आता ही तुपाची वाटी मी फ्रीजमध्ये ठेवते आणि हे तूप जोपर्यंत सेट होत आहे तोपर्यंत आपण बाकी तयारी करूया. कढीसाठी आपल्याला एक चटणी किंवा एक वाटण तयार करायचं आहे. मिक्सरचं छोटं भांडं मी इथे घेतलेलं आहे. आता या भांड्यामध्ये एक मूठभर किंवा एक मोठा चमचा भरून कच्चे शेंगदाणे घातले. त्यानंतर दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि थोडंसं आल्याचे छोटे छोटे दोन तुकडे घातलेले आहे. आलं लसूणमुळे या कढीला खूप छान चव येते. त्यानंतर इथे चना डाळीचं पीठ किंवा बेसन पीठ मी इथे घेतलेलं आहे. तर इथे मी बेसन पिठाचा वापर करत आहे. तुमच्याकडे जर कढीचं पाठं असेल तर तुम्ही कढीचं पाठं वापरू शकता. व्हिडिओमध्ये दाखवते आहे या चमच्याने मोजून इथे मी पाच चमचे एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. कढीचं पाठं वापरायचं असेल तर तुम्ही या स्टेपला इथे कढीचं पाठं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्या. कढीचा पाठं कसं तयार करायचं हा व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, नक्की चेक करा. सोबतच यामध्ये मी एक चमचा भरून धणे पावडर घातलेली आहे आणि आता मिक्सरमध्ये आपल्याला याची अगदी बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. कढीसाठी मी येथे अर्धा लिटर ताक घेतलेला आहे. ताक घेत असताना ते खूप जास्त आंबट घेऊ नका आणि खूप जास्त असं फिकं किंवा कमी आंबटही घेऊ नका. छान ताजं आणि मध्यम आंबट असं ताक घ्या, म्हणजे कढी छान चविष्ट तयार होते. या सेम पद्धतीने तुम्ही इथे दह्याची कढीसुद्धा बनवू शकता. आता इथे जे अर्धा लिटर ताक घेतलेलं आहे त्यातलंच थोडं थोडं ताक घालून मी ही चटणी इथे तयार करून घेतलेली आहे. जर तुम्ही दही वापरणार असाल तर तुम्ही या मिक्सरच्या भांड्यामध्ये या सर्व साहित्यासोबत दही घेऊन ही चटणी वाटून घ्या, म्हणजे दही अगदी छान असं म-, मऊ होतं आणि गुठळ्या होत नाही.
एकसारखी प्लेन कढी तयार होते. आता तयार करून घेतलेली ही चटणी मी ताकामध्ये काढून घेतलेली आहे. छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे तयार झालेलं मिश्रण आपल्याला थोडंसं पातळ ठेवायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी चटणी होती म्हणून अर्धा कप पाणी घातलं आणि ते पाणीसुद्धा या ताकामध्ये मी काढून घेतलेलं आहे. आणि आता हे छान असं पातळ ताकाचं मिश्रण इथे कढीसाठी तयार झालेलं आहे. जर हे मिश्रण खूप जास्त घट्ट झालं तर कढीमध्ये गाठी होऊ शकतात, म्हणून पातळ ठेवायचं आहे. कढी तयार करण्यासाठी इथे मोठी पसरट जाडबुडाची मी कढई घेतलेली आहे. आता यामध्ये फोडणीसाठी आपल्याला तूप घालायचं आहे. तर साजूक तूप इथे मी एक चमचा भर घेतलेला आहे. तुम्ही इथे वनस्पती तूप वापरू शकता किंवा इथे लोण्याची फोडणीसुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे तुपाच्या ठिकाणी तुम्हाला लोणी घालायचं असेल तर लोणी तुम्ही वापरू शकता. तेलाची फोडणी आम्ही कढीसाठी करत नाही, त्यामुळे मी इथे तेल वापरलेलं नाही. साजूक तूप इथे छान कडकडीत असं गरम झालं. आता यामध्ये मी एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं फोडणीसाठी घातलेला आहे. सोबतच चार ते पाच लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहे त्या घातल्या. लसूण तुम्ही इथे ठेचून वापरला तरी चालेल. साधारण पंधरा ते वीस मेथी दाणे आहे, मेथी दाणे सुद्धा घातलेले आहे. मेथी दाण्यांमुळे कढीला खूप छान चव येते. थोडेसेच घालायचे आहे, जास्त घातले तर मेथीमुळे कढी कडवट होऊ शकते. आता इथे ही फोडणी छान फुटलेली आहे. यामध्ये एक जाड मिरची मी तुकडे करून वापरलेली आहे ती घातली. सोबतच वीस ते पंचवीस कढीपत्त्याची पानं घातली. दगडफूल घेतलेला आहे, दोन छोट्या आकाराचे तुकडे घेतलेले आहे. दगडफूल आवर्जून घाला, दगडफुलामुळे कढीला ऑथेंटिक खानदेशी टेस्ट येते. सोबतच पाव चमचा हिंग घातला. आता सर्व फोडणी अशी मस्त हलवून घ्यायची आहे. मी इथे जाड मिरची फोडणीमध्ये वापरलेली आहे. तुम्हाला जर मिरची वाटणामध्ये वाटून घ्यायची असेल तर एक छोट्या आकाराची मिरची तुम्ही वाटणासोबत वाटून घेऊ शकता. आता या फोडणीमध्ये हे ताकाचं मिश्रण ओतून घेतलेलं आहे. हे ताकाचं मिश्रण आपल्याला असंच पातळ ठेवायचं आहे, म्हणजे कढीमध्ये याच्या गुठळ्या होणार नाही. खूप जास्त घट्ट मिश्रण असेल तर गरम कढईमध्ये ते अगदी असं गोळा होईल आणि त्याच्या गुठळ्या होऊ शकतात, गाठी पडू शकतात. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तरी इथे मी साधारण अर्धा लिटर पाणी घातलेलं आहे. कढी जसजशी शिजत जाते, जसजशी ही पूर्ण उकळते तसतशी घट्ट होते. त्यामुळे सुरुवातीलाच कढी खूप जास्त घट्ट करायची नाही. कढी खूप जास्त पातळही चवीला चांगली लागत नाही आणि खूप जास्त घट्टही चवीला चांगली लागत नाही. आता मला इथे अजून कढी थोडी घट्ट वाटत आहे म्हणून इथे साधारण अर्धा ग्लास मी पाणी वाढवलेलं आहे. मी घेतलेलं जे ताक होतं ते खूप जास्त आंबटही नाही आणि खूप जास्त असं फिकही नाही. छान ताजं आणि मध्यम आंबट असं ताक मी इथे कढीसाठी वापरलेलं आहे. khandeshi kadhi आहे आणि खानदेशी कढीमध्ये हळदीचा वापर करत नाही म्हणून इथे हळद मी घातलेली नाही. आता कढीमध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर कढी छान तळापासून अशी हलवत राहायची आहे. गॅस इथे कमीच ठेवायचा आहे. अधूनमधून कढी थोडी हलवत राहायची म्हणजे कढी अजिबात फुटत नाही. आणि या पद्धतीने तुम्ही जर कढी केली तर शंभर टक्के गॅरंटी देऊन तुम्हाला सांगते, अजिबात कढी फुटत नाही, अजिबात बिघडत सुद्धा नाही.
आता या कढीमध्ये चवीसाठी आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. जो कुठला गरम मसाला तुम्ही रोजच्या भाज्यांसाठी वापरता तो मसाला इथे चवीसाठी साधारण पाव चमचा आपल्याला घालायचा आहे. मसाल्यामुळे कढीला खूप छान चव येते. आता मसाला घालून झालेला आहे आणि छान अशी हलवत राहायची आहे कढी. अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत कढी सारखी हलवत बसण्याची गरज नाही. अधूनमधून फक्त कढी थोडी हलवत राहायची म्हणजे कढी अजिबात फुटत नाही. या पद्धतीने तुम्ही कढी केली तर कढी फुटतही नाही, बिघडतही नाही, अजिबात खराब होणार नाही. मस्त अशी ही कढी मिळून येते, छान चटपटीत अशी तयार होते. आता या कढीला अशी ही उकळी आलेली आहे. खूप जास्त कढी शिजवत बसायची नाही. खूप जास्त तुम्ही कढी शिजवली तर कढीची चव खराब होते आणि च-, जी कढी आहे ती फुटू शकते. आता इथे पहिली उकळी आलेली आहे आणि अशी खालपासून आपल्याला तळापासून कढी हलवून घ्यायची आहे. अजून एक उकळी आली की इथे मी गॅस बंद करणार आहे. कढी हलवत राहायची म्हणजे ती उतू जाणार नाही. तर या स्टेपपर्यंत कढी ही प्रत्येकाच्या घरात तयार होत असते. आता यामध्ये कोथिंबीर घातली तर कढी तुमची इथे तयार झालेली आहे. मात्र आपण यामध्ये एक मस्त असा खानदेशी तडका देणार आहोत, त्यामुळे या कढीची जी टेस्ट आहे ती अजूनच वाढते. आता इथे ही दुसरी उकळी आलेली आहे आणि आता मी कढी छान अशी तळापासून हलवून गॅस बंद करून घेणार आहे. कढी इथे ही छान तयार झालेली आहे. अजून यामध्ये मी कोथिंबीर घातलेली नाही. तर अशी ही कढी तुम्ही मसाला खिचडीसोबत, साध्या प्लेन भातासोबत खाऊ शकता. खूप मस्त अप्रतिम लागते. आता इथे ही कढी तयार झाली, गॅस मी बंद केलेला आहे. आता या कढीला आपल्याला एक मस्त अशी डबल फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मोठ्या आकाराचा असा मी कोळसा घेतलेला आहे. कोळसा शक्यतो मोठाच घ्या, कारण तो भाजल्यानंतर त्याचे तुकडे होऊन जातात किंवा तो भाजल्यामुळे आकाराने थोडा छोटाही होतो. फोडणीसाठी इथे मी अशी ही पणती घेतलेली आहे. या पणतीला आमच्याकडे शिकोरी म्हणतात. तर अशी मोठी पसरट पणती तुम्हाला दिवाळीच्या वेळेस अगदी सहज मार्केटमध्ये पणती विकणाऱ्या माणसांकडे मिळेल. जर तुमच्याकडे अशी पणती नसेल तर तुम्ही छोट्या आकाराची पणती वापरली तरी चालेल. आता ही पणती आणि हा जो कोळसा आपण घेतलेला आहे हा आपल्याला छान असा गरम करून घ्यायचा आहे. आता इथे मी गॅस सुरू करणार आहे आणि कोळसा अगदी लाल होईपर्यंत आणि ही जी पणती आहे किंवा ही शिकोरी आहे ती मस्त कडकडीत अशी गरम होईपर्यंत आपल्याला ही गॅसवर अशी गरम करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे चूल असेल तर तुम्ही चुलीमध्ये ही शिकोरी किंवा ही पणती गरम करून घेऊ शकता. थोडीशी बाजू बदलून आपल्याला दोघं बाजूंनी ही पणती छान गरम करून घ्यायची आहे. कोळसा तुम्ही पाहू शकता पूर्णपणे भाजला गेलेला आहे, मस्त लाल झालेला आहे.
कोळसा जसजसा भाजला गेला तसतसे तुम्ही पाहू शकता त्याचे तुकडे झालेले आहे. कोळशावर जी राख आलेली आहे ती फुंकर मारून आपल्याला हा कोळसा स्वच्छ करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या कढीमध्ये जास्त अशी राख उमटणार नाही किंवा कढीचा रंग खराब होणार नाही. आता इथे सध्या गॅस मी सुरूच ठेवते आहे, तोपर्यंत आपल्याला पुढची तयारी करायची आहे. तर आपण जी कढी तयार करून घेतलेली आहे ती कढीची कढई मी इथे घेतलेली आहे. कढी अगदीच कडकडीत गरम असताना फोडणी द्यायची नाही, थोडी ही कढई जी मधली जी वाफ आहे ती काढून घ्यायची आहे अर्धा पाऊण तास. त्यानंतर आपल्याला ही तयारी करायची आहे. तुपाची वाटी जी मी फ्रीजमध्ये ठेवलेली होती ते तूपसुद्धा अगदी मस्त सेट झालेलं आहे. वाटीपासून तूप मी असं वेगळं करून घेतलं. त्यानंतर आता इथे अशी खोलगट पळी किंवा असा खोलगट चमचा घ्यायचा आहे आणि या चमच्यावर जी पणती आपण गरम करून घेतलेली आहे ती व्हिडिओत दाखवते अशा पद्धतीने आपल्याला ठेवायची आहे आणि यावरच या पणतीवरच आपल्याला हा तुपाचा गोळा टाकून घ्यायचा आहे. यावर तो जो कोळसा आपण गरम करून घेतलेला आहे तो ठेवायचा आहे. जर तुम्हाला डालडा तूप वापरायचं असेल तर असं तुम्ही लगेच डालडा तूप जिरं मोहरी मिक्स करून इथे वापरू शकता. आता यावर हा असा कोळसा मी पूर्ण फुंकर मारून स्वच्छ करून घेतला आणि तो ठेवलेला आहे. यावर लगेचच असं घट्ट झाकण ठेवायचं आहे आणि वाफ बाहेर जाऊ नये, फोडणीचा जो सुगंध आहे तो बाहेर जाऊ नये म्हणून यावर असा एखादा कापड पसरवून घ्यायचा आहे. यामध्ये जसजशी ही फोडणी फुटते तसतसा असा तडतड आवाज येतो. जेव्हा तो तडतड आवाज कमी होईल तेव्हा तुम्ही समजू शकता की फोडणी पूर्णपणे फुटलेली आहे आणि कढीला मस्त अशी खमंग फोडणीसुद्धा बसलेली आहे. तर या स्टेपला थोडी घाई होते, तुम्हाला सवय नसेल तर तुम्ही इथे घरातल्या एखाद्या व्यक्तीची मदत घेऊ शकता. तर आता साधारण एक ते दोन मिनटं इथे झालेले आहे आणि आता जिरं मोहरी फुटण्याचा आवाज कमी झालेला आहे आणि हातातला जो चमचा आहे तो कढीमध्ये सोडून द्यायचा, म्हणजे जी पणती आहे जो कोळसा आहे तो आपल्याला कढीमध्येच असा सोडून द्यायचा आहे. आता जी पळी किंवा जो चमचा होता तो काढून घ्यायचा आणि असं घट्ट झाकण साधारण पाच ते दहा मिनटं असंच यावर झाकून ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता कुठूनही यातली वाफ बाहेर निघत नाही. जी तुपाची फोडणी आहे त्याचा जो मस्त सुगंध आहे तो पूर्ण कढीमध्ये पसरल्यामुळे या कढीला अगदी ऑथेंटिक चव येते. मस्त अशी जबरदस्त अशी ही चवीची कढी तयार होते. आता हे कोळसे तुम्ही असेच कढीमध्ये राहू दिले तरी चालतील, मात्र ही जी पणती आहे ही काढून घ्यायची आहे. ही पणती तुम्ही स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून पुन्हा वापरू शकता. आम्ही ही जी पणती किंवा शिकोरी आहे ती स्पेशल कढीला फोडणी देण्यासाठीच घेतलेली आहे आणि ती स्वच्छ करून नेहमी वापरत असतो. आता अशा पद्धतीने ही डबल फोडणी दिलेली सासूबाईंच्या पद्धतीने खानदेशी चवीची कढी तयार झालेली आहे. आता सर्वात शेवटी बारीक चिरलेली मस्त हिरवीगार कोथिंबीर घालायची, म्हणजे कोथिंबीरीचा जो रंग आहे तो कायम राहतो आणि चवसुद्धा खूप छान लागते. अशा पद्धतीने आजही ऑथेंटिक खानदेशी पद्धतीने कढी बनवून तयार केली. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्त शेअर करा. अशाच खास नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा. Bye bye.